जीवाचं पाखरू आणि जुनी आठवण चेतन, महाराष्ट्र केसरी पिंट्या आणि चालू सुद्धाचं हुकमेका अशी ओळख असणारा हाच तो राजा. ए राजा, मला गडबड नाही करायची. हलगीबांना सांगायचं, घोड्यांना ऐकायचं. माणसाला आरे केले की माणूस कार्य करते. राजा, क्या बात है. याला म्हणायचा घोडा, याला म्हणायची कला. Suraj Kate कोडोलीकर, तालुका जिल्हा सातारा. बस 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 बस. मोकळा नाचायचं कसं, मान हलवून मोकळं. चल पुढं. किरण शेठ आला पाऊस सर दिसले सर गाव. तू जाऊ माझ्या निघतं बघता Suraj Kate कोडोलीकरांचं नाव आहे. वागा, मान हल्ली पाहिजे. अक्षी अडवलं गोंडा हल्ल्या पाहिजे. तर कसं, चल पुढं. ए राजा, माणसाला आरे केले की माणूस कार्य करते. वागा, माहुलीच्या ग्रामस्थांनी काय बघायचं? आतापर्यंत अनेक शिवाय बघितले असतील. हलगी मला सांगा लाल असून ढोल असं नाचकाम झालं पाहिजे. बाळा जाया लंगडी झाली पाहिजे एकदा. क्या बात है. पुढे मोकळा मान हलवून. ए राजा, राजा गडबड करण्या वागा. नवरदेव म्हणजे काय? मर्दाच्या आधी वाघाच काळीज आहे. तलवारीची गरज नाही तशी डोळ्यात जागे. ए राजा, बैलगाडी क्षेत्रातील जन्मजुंत व्यक्ती महत्व, दिग्गज व्यक्तिमत्व, आमचे लाडके मित्र मोठे बदल माहुलीकर यांच्यासाठी चौरंगा मोकळा नाचकाम करायचं वागा. कोणासाठी? महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यतीतील नामांकित व्यक्तिमत्व मोठ्या पैलवान माहुलीकर यांच्यासाठी मान हलवून मोकळा.
क्या बात है. ए राजा, काय सांगितलं वाघा? गती दुधावरती साई राजा, गडबड करायची नाही. दिसती तर फक्त हिंद केसरी चेतक पुणे जाग्यावर लंगडी करायची एकदा. बाज बाळा, गडबड नाही करायची. हलगवला सांगायचं, घोड्यानं ऐकायचं, मोकळं नाचकाम. लंगडी झाली पाहिजे, थोडीशी मान हल्ली पाहिजे. नवरदेव मान हलती का? हा हा, क्या बात है. Suraj Kate, तुमच्या राजाचा नाच पाहून सारे पब्लिक झाले दंग. याच मैदानात पाय चौरंग आलं पाहिजे संघ. चल पुढं, 2 मिनिटं फक्त, गडबड करू नका. हा ए राजा, चारे बना चौरंग होते, चल पुढं. ए राजा, जजमेंट कळलं पाहिजे पब्लिकला. वाघा, एकदा जागेवर लंगडी झाली पाहिजे. जजमेंट कळलं पाहिजे, जजमेंट. क्या बात है. सातारा जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध बँड मंगल बँड सातारा. किरण शेठ जाधव, किरण शेठ माने, जरा थोडं सहकार्य करा. हा, हालीगुणाला सांगायचं, घोड्यानं ऐकायचं, घोडा गाण्यावरती नाचला पाहिजे. मोकळं नाचायचं राजा म्हणून काही सांगितलं. गाडीवाला जरा सहकार्य करा. शिवरायचे पायी कमी भगवा आमचं रक्त चोवीस हलगी वाजवतो हात शिवबाचा भक्त. चारी पायाने नाचायचं राजा कसं? अहो शिवकाळात नांदत होती, अहो शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा. मानव कस म्हणून म्हणती शिवाजी माझा चालता राजा, म्हणती शिवाजी माझा चालता राजा. अहो शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा. शिवकाळात नांदत होती सुखात सारी ए राजा, लंगडी झाली पाहिजे, मोकळी मान आणली पाहिजे. काय सांगितलं वागा. आमचे लाडके मित्र गोट्या बादन माहुलीकर यांच्यासाठी नवरदेव हल्ला पाहिजे. Suraj Kate कसा हल्ला पाहिजे? शिफ्टीचा पंखा बघायचा बिना लाईटीचा कोडोलीकरांचा कसा? म्हणून म्हणती शिवाजी क्या बात है. ए राजा, पुण्यामध्ये शनिवार वाडा, सातारमध्ये राजवाडा, या मैदानात सूरज काटेच्या राजाने राडा. परत मोकळं नाचकाम झालं पाहिजे राजा, गडबड नाही करायची वागा. मोकळं नाचकाम झालं पाहिजे म्हणून काय सांगितलं? सातारा जिल्ह्यात कोडोली गावात, सातारा जिल्ह्यातील पश्चिम महाराष्ट्र प्रसिद्ध बँड मंगल बँड सातारा. हे राजा कसा सातारा जिल्ह्यात कोडोली गावात बाई तो फेमस झाला. मोकळा नाचकाम झालं पाहिजे राजा, तर पराधीत काय झालं पाहिजे वाघा? एकदा मान हलवून नाचायचं कसं? चेतक हॉर्स वाला तो Suraj Kate तो फेमस. जागा परत काय राजा, आकाशामध्ये चमकतो तो तारा. गाडीवर जरा सहकार्य करा. आकाशामध्ये चमकतो तो तारा, पाण्यामध्ये दिसतो तो हिरा. हे राजा, याच मैदानात नवरदेवाला कसा लागला म्हणजे शिफ्टीचा गारगार वारा. क्या बात है. हलगीवाल्यानं सांगायचं, घोड्यानं ऐकायचं, त्याला म्हणायचा घोडा, त्याला म्हणायची कला. Suraj Kate कोडोलीकर, तालुका जिल्हा सातारा. लंगडी झाली म्हणजे थोडीशी एकदा परत राजा. क्या बात है. नवरदेवाने आठवण राहिली पाहिजे कोडोलीकरांचा घोडा लग्नात होता म्हणून. शबास. पंत झाला म्हणजे मागणं कसा बाबूशेठ? चेतक हॉर्स वाला तो सूरज.
जरा मागं जरा थोडस झलक झाली पाहिजे कोडोलीकरांची. घोडा पळत गेला पाहिजे, मारू नका. गाडीवर जरा सहकार्य करा. मोठ्या पैलवान काय सांगितलं? घोडा पळत गेला पाहिजे, माघारी आला पाहिजे, मालकाच्या यशीला उडी झाली पाहिजे, उडी झाली पाहिजे. म्हणून काय सांगितलं? जरा मागं जरा थोडस चॅलेंज करायचं रागानं खाली. चिखलामध्ये दगड मारल्यावर चिखल अंगावरती उडतो. सूरज काट्याचा राजा मैदान धुळाना नुसता खकाना उडतो. खकाना कसा झाला पाहिजे? मोकळा. नमस्कार राजा एकदा. शबास. पळत जायचं कसं? मागं जरा लहान मुलं जरा थोडं सहकार्य करा. जरा पळत जायचं बंदुकीतनं गोळी सुटते जसं कसं. आणि चेतक हॉरस वाला कसा पळत गेला तसा माघार यायचा. चल पुढे. आव दिसा या ते कोणाला Suraj Kate कोडोलीकर. Once more. कुणी बघितलं कुणी बघितलं नाही. Suraj Kate चॅलेंज करायचं एकदा रागानं. चॅलेंज करायचं, चॅलेंज रागानं चॅलेंज करायचं. क्या बात आहे. वन्स मोर पळत जायचं, दोन पायाचा नमस्कार जागच्या जागी. कसं अहो नाद नाही करायचं. गाडीवाले काय सांगितलं? ऋषी भैया बोलतो घोडा आला पाहिजे प्रणित जरा मागं जरा थोडस. शेवटचे धावण शेवटची झलक आहे. पळत येतं राजा कसा पळायचा कसं कसं आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं.
बस नाकरा राम राम सुरेश शेठ. हॅमी मारली, हॅमी मारली. हॅलो, काय झालं म्हणजे राजा नाकाना रामराम झाला म्हणजे पब्लिकला एकदा बोल, एकदा उडव दादा, बोल एकदा. गडबड नाही, पब्लिकला आवाज आला पाहिजे. एकदा क्या बात है, एकदा आवाज आला पाहिजे राजा, बोल एकदा. क्या बात है. कसं कसं जवा नवीन पोपट लय बोलायला. Suraj Kate कोडोलीकर. दोन पायाचा सगळ्या पब्लिकला नमस्कार झाला पाहिजे राजा. शबास, बस.